बातमी आरपार दाखवणार आर फक्त टुडे समाचार नमस्कार मी हुकमत मुलानी मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय मला सांगा आता हे जे निवडणुकीमध्ये मुद्दे मांडत होते तर लोकांच्या मनातले काही मुद्दे मांडले का त्यांनी नाही कुठलाच मुद्दा मांडलेला नाही मला सांगा आता लोकसभेची निवडणूक पार पडली लोकांच्या मनात जे काय मुद्दे होते लोकांना वाटत होतं की ह्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे चर्चा व्हायला पाहिजे असं झालंय का नाही झालं सगळं झालंय हा पे चुनाव हो गया का

मतदारसंघामध्ये उमेदवार उभारले होते त्या उमेदवाराकडून जे काही नागरिकाच्या मनातले मुद्दे होते ते आले का निवडणुकीमध्ये लोकांच्या मनाचे मुद्दे होते ते समोर हो, आले का उमेदवाराकडून कुठले आले कशाचे मुद्दे आले सगळा काटा निघाला धंदे सगळे खुटा उपटला कशाचे मुद्दे घेऊन आलेत कोण कोणच मुद्दे नाही त्याचं काय झाले गोरगरीब व्यापाऱ्याला विचारणार कोणचा नेता कोणच आले नाही फक्त दाखवले पेपरला रस्ता म्हणून झाला पडलं रस्ता आता मग होणार का बोल की सरकार बदललं तर धाराशिव धाराशिव मध्ये नाही एवढं काही पण विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाली का असं काय आपलं भाजप नाही कोणाचं काय लोकांच्या तुमच्या मनातले मुद्दे आले का मग समोर नाही आले ना निवडणुकीत सुपारी खावा काय नाही चालते आपल्याला बोला सुपारी खा लोकांचे जे काय मनात होते ते मुद्दे आले का लोकांचे मुद्दे विकास झाला नाही म्हणून येत होते ना त्याच मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती का हो झाली का तशी नाही झाली बातमी आरपार दाखवणार फक्त टुडे समाचार नमस्कार मी हुकमत मुलानी मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय मी आता ढोकीच्या चौरस्त्यामध्ये आहे आणि आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक झालेली आहे या निवडणुकीमध्ये तीस उमेदवार रिंगणात उतरले होते मतदान सात मे ला पार पडलंय आणि आता चार जून मतमोजणी होणार आहे मात्र निवडणुकीने जे उमेदवार उभारले होते त्यांनी लोकांच्या मनातल्या मुद्द्यावर चर्चा केली का याबाबत आपण काही थोडी माहिती घेऊया मी आता डोकी गावात आहे मला सांगा आता लोकसभेची निवडणूक झाली माहिती आहे का काय नाव काय तुमचं शकीब काजी बर मला सांगा आता हे उमेदवार जे निवडणुकीमध्ये मुद्दे मांडत होते ते लोकांच्या मनातले काही मुद्दे मांडले का त्यांनी काहीच नाही कुठलाच मुद्दा मांडलेला नाही मग कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे चर्चा कोणत्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे विकासाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती दुष्काळाच्या मुद्द्यावर व्हायला पाहिजे होती ही जातीवादीवर आणि निष्ठा ह्याच्यावर मुसलमान हिंदूवरच झाल्या ह्याच्यात काहीच नाही ह्याच्यात मेन मुद्दा पाहिजे उसाचे बिल द्यायचं दुष्काळात काय मदत करायची ती तर काहीच नाही आठ आठ दिवस लाईट नाही लाईटी पाच तास मिळते सीजनला काही सुद्धा नाही सिझन आला की शेतकरी परेशान आत्महत्या करू बेजार व्हायला लागलेत आणि आयुष करून मग मोकळे व्हायला लागलेत ज्ञानच राहिले नाही राजकारण करायचं किंवा जनतेचं थोड्या खालच्या लेवलला गेलेत की त्यांची लिमिट संपलेली आहे कुठलाही पक्ष असो विकासावर नाही पोटाशिवाय दुसरा प्रश्न नाही त्यांच्या काय काजी कुठले तुम्हीच आहे इथलेच आहेत काय करता ऊस शेती करतो उसाचं बिल अजून दिलेलं नाही मिरगाची पिरणी आलेली आहे पाणी टाकायला लोक परेशान आहेत डिझेलला पैसे नाहीत आणि शासन मात्र निवडणुकीत मग नाही इकडली पिटी तिकडं आणि तिकडली पिटी इकडे होय आता निवडणूक झाली नागरिकाच्या मनातले बुद्ध काय आले का तुम्ही कशाला इथं मी काय आम्हाला इथं होय काय आम्हाला काय करता काय नाव काय तुमचं भगवान चत्रुवा गाव कोणत्या बार्शी बर बर मग बार्शी तरी आपला मतदारसंघ हाच आहे की लोकसभेचा आता निवडणूक झाली निवडणुकीमध्ये लोकांच्या मनाला काय मुद्दे होते का काय असे रो, रोज रोजगार मिळावा विकास व्हावा असं काय वाट दिसलं का तुम्हाला काहीच नाही झालं होय काय तुमचं काय नाव आहे माझं नाव आहे सत्तार पटल बरं मला सांगा आता लोकसभेची निवडणूक पार पडली लोकांच्या मनात जे काय मुद्दे होते लोकांना वाटत होतं की ह्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे चर्चा व्हायला पाहिजे असं झालंय का नाही झालं खूप नामच सगळं झालंय सगळं व्हायला काय पाहिजे होत रोजगार मिळावा शेतकऱ्याचा विकास व्हावा हो गोरगरीबाचा सगळा फायदा व्हावा व्हायला पाहिजे कुणीच मांडलेला नाही का, का नहीं। नहीं मी दूध गाव साहेब तुम्ही मुलांनी साहेब आहेत मला माहित आहे सगळं मी सगळं मी सगळं ओळखी तो त्याचा विषय नाही त्याचा ओळखायचं नाही आपल्याला पण नेमकं जे झाली ती कशी झाली काय नाही ते मुद्द्यावर कसल्या चालेल काय घेतलं पेशाल काय आता खेळ घेतले हल्ला जास्त आहे हो कशाला या आंब्याला झाली आता लोकसभेची पाहिजे होती ही मस्त आपल्या उमराजी निवडून माझं म्हणणं असं आहे की माझे उमराजी निवडून यायला पाहिजे अहो को निवडून कोण ती चार तारखेला कळलं आपल्याला पण जी मुद्दे निवडणुकी द्यायला पाहिजे होते ते आले का ती माझे आले नाहीत बघते माझ्या उमराजीवर माझे विश्वास जास्त की त्यांनी शेतकऱ्याचा आणि गोरगेबाचा आणि जी मजुरी करते जी नाही त्यांना जे करीत नाही त्यांना त्यांनी फक्त त्यांना करायचं आपली इच्छा आहे मामा झाली कोणत्या मुद्दे राहायला पाहिजे होती आणि त्याचे मुद्दे आले का समोर विकासा काहीच नाही विकासावर मतदार झालंय माणसावर झालं मतदार काय का झालं नेमकं म्हणजे नेमकं मतदान मुद्दे जे यायला पाहिजे होते विकासाचे रोजगाराचे बेरोजगारी शेतकरीच्या प्रश्नावर झाले का नाही झाले ना मग काय ही काय माणूस किरस गेले म्हणायचं होमराज चांगला माणूस आहे म्हणून होमराज झाले म्हणजे काय पार्ट किती बदलते म्हणून ह्यांच्याकडे नाही झालं मी ते विचारलं नाही तुम्हाला मुद्दे आले का लोकांचे नाही नाही मुद्दे नाही आले काय यायला पाहिजे ते मुद्दे काम स्वस्त व्हावं लागतंय महागाई कमी व्हावं लागते की महिला रक्षण देऊन वाहनवाल्याला काटा करायचा आपल्या काळी फिडी आमची धंदा करून महिलाला फुकट बाया माणसं घरी सायपा करायला असं झालं मामा काय नाव तुमचं ऐकत नाही का बर आपण आता काय करूया नेमकं इकडे या बाजूला जाऊ आणि नेमकं नागरिकाच्या मनात काय नागरिकाच्या मनात जे काही मुद्दे होते त्याच्यावर निवडणूक झाली का आणि उमेदवाराकडून हे मुद्दे समोर आले का आणि नागरिकाला काय वाटतं थेट बघूया आपण हो काय सांगाल बरं काय नाव आहे दादा नाव काय तुमचं तुमचं नाव काय त्यांचं नाही विचारलं मी तुमचं नाव काय सूरज गायकवाड तिकडे काय आता आपलं आपलं बोलू नका बोलायला आलो त्यांच्या काय करायचं आपल्याला शेजाऱ्याचं काय अस मी काय म्हणतोय आता निवडणूक झाली लोकसभेची निवडणूक आलेली माहिती आहे मग तुमचं गाव कोणतं आता निवडणुकीमध्ये जे मुद्दे आले पाहिजे होते समोर लोकांच्या मनातले ते उमेदवाराकडून आलेत का उमेदवाराकडून नाही आले काय मुद्दे असते काय व्हायला पाहिजे होते उमेदवाराकडून काय मुद्दे समोर यायला पाहिजे विकास व्हायला पाहिजे शेतकऱ्याचं पण बघितलं पाहिजे नुकसान शेतकऱ्याला भरपाई मिळाली पाहिजे विमा अनुदान मिळालं पाहिजे तुम्हाला येते ना तुमच्या मनातला मुद्दा आला का खडखडब नाही नाही बघा जे आहे ते दाखवतोय लोकांच्या मनामध्ये काय मुद्दे होते लोकांना काय वाटत होतं आणि ते समोर मुद्दे आले का थेट जाणून घेऊ आपण क्या राहत क्या नाम आहे सरपराज काय अभी ह्या पे चुनाव हो गया का उसके अंदर जो सामने कुछ मुद्दे आना चाहिए तो कुछ बातें सामने आना चाहिए तो वैसे आ गई मुद्दे तो कुछ भी नहीं है ढोक जैसे पानी का प्रश्न है कि दिन से प्रोटा बंद है पेरना मितका पाणी टाकी ढोकी को टँकर से प्रोटा करणे बरी इसमें कुछ भी नहीं है जो मुद्दे पे राज करण है वो तो कुछ नहीं है आता तो उसके उसकी पोंखत तरी ने इसकी पोंखत तरी शे राज करण झाले का नाही की मग काय बिगर मुद्देच आहे सगळा दुसरा इडी लावून राजकारण व्हायला लागले ईडी माहिती नव्हती ईडी माहिती करून दिली मोदी साहेबांनी लोकांच्या मनातले जे मुद्दे होते निवडणुकी नु। चर्चेत आले काय मुद्दे काय सगळं तुम्ही ईडी दाख दाखवून सगळ्यामध्ये घेता कशाचे मुद्दे काय तुमच्या पशी सत्तर हजार कोटीचा घोटाळा म्हणता आठ दिवसात अजित पवारला घेता तुम्ही हे काय मुद्दे झाले का तुमचे कशाच्या मुद्द्यावर विजयी लढली काय काय मुद्दे यायला पाहिजे निवडणुकी शेतकऱ्याच बघावं लागतं तुम्ही निश्चित मानता पिकी महाला पिकी माला ती दोन हजार बावीस आला नाही रोज फेसबुकला टाकते पिकी आला मग कुठं आला आला मा। का पिकी मानते निश्चित दोघं बी करते काय नाही तुमचं समाधान पण गाडवे बघा नागरिकाच्या मनात काय आहे आणि निवडणूक झाली निवडणूक झाल्यानंतर काय झालं नेमकं मुद्दे आले का समोर पाहूया बघ थेट आता दुसरी या बाजूकडे जाऊया जसं आहे तसं मी दाखवणार तुम्हाला कॅमेरा चालू ठेवा कोण राहिला मामा बघूया आपण थेट मी तुम्हाला जसं आहे तसं व्हिडिओ दाखवतोय नेमकं नागरिकाच्या मनातले काय मुद्दे आहेत आणि नागरिकाच्या मनातल्या मुद्द्यावर निवडणूक झाली का थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत कुठून आले मामा काय ना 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 काय नाव आहे तुमचं नाव काय तुमचं मी तुमचं नाव विचारलो ना नाही यांना काय यांना माहित आहे का माहित आहे बरं मग मला सांगा कुठल्या तुम्ही वागून बरं जाऊ द्या काय काय असं ना जे चौक केला मी आपल्या उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक पार पडली या निवडणुकीमध्ये उमेदवाराकडून नागरिकाच्या मनातले मुद्दे समोर आले होते का आले होते काय आलता बरं नागरिकाच्या सुविधा काय बाकीच्या गोष्टी तुमच्या मनात जे काही मुद्दे होते हो ते समोर आले का समोर आले काय आले माझी जोडतो शेतकऱ्यासाठी जोडतो काही काम लक्षात आले काय अपेक्षित काय मुद्दे होते याला कोणत्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे होती शेतकऱ्याची झाली का तशी तशी नाही झाली तशी काही मग कसं म्हणलं मुद्दे आले समोर आले आले सर मुद्दे समोर आले हो, काय सांगाल बरं लोकाच्या मनातल्या मुद्द्यावर निवडणूक झाली का नाही लोकांच्या मनाच्या मुद्द्यावर नाही झालेली तशी मेन म्हणजे काय उजनीच पाणी ह्या गोष्टी थी मुद्दे होते सगळेच लोकाच्या मनातलं नाही काय असं आहे आता काय आहे मतातून दिसेल ना चार तारखेलाच कळेल तेव्हा त्याचं वाटलं का काय त्याच्यासाठी आपण बोलतो तसं वाटायला काय तस हे मुद्दे घेऊनच असते इलेक्शन मुद्द्यावर झाले ना कोणत्या मुद्दे व्हायला पाहिजे होत झालं कोणत्या मुद्द्यावर नाही जे मुद्दे आहेत ते उजनीचा पाण्याचा मुद्दा आहे रस्ते आहे विकासाच्या मुद्द्यावरच व्हायला पाहिजे झालं तसं तसं नाही झालं थेट दाखवत नागरिकाच्या मनात काय भावना आहेत थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया जा चाचा जा बी आहे क्या क्या नाव आहे शेख अच्छा आधी चुनाव हो गया लोग सब जो सामने मुद्दे आना चाहिए थे लोगों के वो आए कुछ नहीं आए कौन तो? से कौन से मुद्दे पे चुनाव होना चाहिए था मुद्दे तो नहीं आने का नहीं पूछा मैं वो आएगा आने के वो चार तारीख को अपने को समझ में आएगा लेकिन सामने जो आना चाहिए थे कुछ बातें वो आ गई क्या नहीं नहीं वो मालूम नहीं भले बाद इधर उधर फिरते नहीं कुछ नहीं वो उम्र जाएगा जे आहे ते दाखवतोय नागरिकाच्या मनात काय भावना आहेत काय नेमकं का, निवडणूक झाली निवडणुकीच्या का नंतर काय वाटतं लोकांना जे लोकांच्या मनातले मुद्दे होते ते समोर आले का नाही उमेदवारांनी त्याच्यावर चर्चा केली का नाही मी तुम्हाला काही वेगवेगळे विषय वेगवेगळ्या नागरिकांच्या प्रतिक्रिया दाखवणार ना आहे पुढे जाऊया आपण तिथं दुसऱ्या या भागात जाऊ आणि तिथं पाहूया आपण नागरिकाच्या नागरिकाच्या मनात नेमकं काय आहे आणि लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये नागरिकाच्या मनातले मुद्दे आले का नाही थेट बघूया आपण मी तुम्हाला प्रत्येक जसे लोकसभेचे ग्राउंड चे रिपोर्ट दाखवले ना तसंच मी काही गावाच्या लोकांच्या मनात काय आणि त्या मनातल्या मुद्द्यावर निवडणूक झाली का हे विषय पण तुम्हाला यांचे ग्राउंड रिपोर्ट दाखवणार त्या जाऊन काही लोकांच्या थेट मी प्रतिक्रिया दाखवतो तुम्हाला नेमकं आता मग कुठले आहेत तुम्ही दादा कोणत्या गाव आहे तुमचं नोकरीला असता का आता लोकांच्या मनात जे मुद्दे होते ते आले का लोकसभेच्या निवडणुकीत मतदारसंघात पुणे गावचे आहेत ते कर्मचारी आहेत बोलू शकत नसतात मी तुम्हाला थेट दाखवतो चालल्या कुठल्या आहेत मॅडम तुम्ही आम्ही ठाणे मुंबई बरं बरं असं ना इकडे असं थोडं इकडे बघा आता निवडणूक झाली लोकसभेची प्रत्येक गावामध्ये प्रत्येक लोकसभेच्या मतदारसंघामध्ये उमेदवार उभा राहिले त्या उमेदवाराकडून जे काही नागरिकाच्या मनातले मुद्दे होते ते आले कसे नाही ना, आले यायला पाहिजे होतं ना कोणते यायला पाहिजे होते सगळे म्हणजे आता भरपूर प्रॉब्लेम आहे बरं आले का ते त्या मुद्द्यावर काही झालं का निवडणूक कधी विषय नाही झालं काय नाव तुमचं सुनीता दशरथ ताम ठाण्यावर आला ना तुम्ही कुठे झाले आता ठाण्यालाच आले बघा जे आहे ते दाखवतोय ठाण्यावर आले होते मॅडम त्यांची पण प्रतिक्रिया दाखवली चाचा अभि हे चाचा तुम्ही बाजूला सारखा आमची शूटिंग होऊ द्या काय नाव तुमचं हो सलीम पठाण बरगाव बुक्कनवाडी ने जरा आंबे काय कराबी काय कर हा शेंगा काय बघा ते शंभर रुपयाला दीड किलो आता निवडणूक झाली आणि निवडणुकीमध्ये लोकांच्या मनाचे मुद्दे होते ते समोर आले का उमेदवाराकडून कुठले आले कशाचे मुद्दे आले सगळा काटा निघाला धंदे सगळे खुटा उपटला कशाचे मुद्दे घेऊन आलेत कोण कोणच मुद्दे नाही धंद्याचं काय झाले नेता कोणच आलं नाही विचारायला एक बी नेता आला नाही विचारायला ना? हा कोणत्या मुद्दे व्हायला पाहिजे मुद्दे म्हणजे काय रोजगार व्हायला पाहिजे धंदे व्हायला पाहिजे बारके धंदेवाल्याला बघितलं पाहिजे कोण बघितलं लॉकडाऊन झालं नोटबंदी झाली कोण व्यापाऱ्यांना विचारलं का रोडवर आहे किती नुकसान केलं किती त्यांचा धंदा बरबाद झाला किती दोन दोन तीन लाख रुपये कर्ज झालं लॉकडाऊन आणि नोटबंदी मुळे तीन लाख रुपये नुकसान झालं आजपर्यंत पैसे काढून व्यापाऱ्याचे पैसे भरती करतोय विचारणार कर आहे कोण व्यापाऱ्यांना शेतकऱ्याला कोण विचार नाही म्हणून नाही नाही मुद्द्यावर नाही कोणत्याच मुद्द्यावर नाही बघा मी तुम्हाला सर्व व्हिडिओ असाय आहे तसं दाखवतोय इकडे पण आहेत काय मंडळी कुठले दादा आपण हिंदी वासी रेल्वे आहे रेल्वे मध्ये आहेत ते नोकरी करतात तुम्ही लगेच लाज होती का होय काय चाललंय काय नाव आहे तुमचं गुडशिंद आता लोकसभेची निवडणूक पार पडली लोकाच्या मनात जे मुद्दे होते त्या मुद्द्यावर पार पडली का आता कसं आहे खरं सांगायचं प्रत्येक जणांच्या आपली अपेक्षा असते कोणाची नुसखा दाखवते कोण सोप्लेस दाखवते कोण माही दाखवते ह्या मुद्द्यावर निवडणूक नाही काय नाही लोकांच्या मनात जे आहे ती घेऊन लोकांनी मनात टाकले नाही मनातलं तुम्ही मतदानाबद्दल नाही विचारलं नाही लोकांच्या मनात जे मुद्दे होते तुम्हाला काय अपेक्षा होते की लोकप्रतिनिधी कसा असावा तसं तुमच्या मनात एखादी अपेक्षा असेल ना रस्ता व्हावा नाली व्हावी रस्ते चा, रस्ते काम आले कोणा कोण आडू येतेच हिट गेलं तेच ही बन हिवा विरोध करतो हिकडे गेलो ही विरोध करते तुमच्या मुद्दा तसा एखादा आला का समोर कोणी केला का नाही काहीच केलं नाही कोणी काहीच केलं नाही फक्त दाखवतो पेपरला रस्ता मौंद झाला महाग काम पडलं रस्ता मौंद झाला मनासारखी झाली का नाही झालीच नाही कोणती झाली का हो तस काय झाली नंबर एक झाली कशी कशी यावर आलीकडे कडे जरा सांगा कुठला मुद्दा एखादा होता महत्वाचा मुद्दा म्हणजे महागाईचा होता आता महागाई कमी होणार का कम? सरकार बदललं तर बर मग तुमच्या मनात तुम तुम मुद्दा होता मग त्या मुद्द्यावर तर कोण बोलू नाही महागाई कमी करतो सांगितलं कोणी आता राहुल गांधी जर रोज सांगत होते बर होईल वाटते महागाई शंभर टक्के होईल तुमच्या मनासारखं झाली का झाली मध्ये मुद्द्याची समोर यायला पाहिजे विकासाच्या बद्दल बेरोजगारी बद्दल झालं का तसं काय एकदम आमच्या इकडे तर काय असं एवढं नाही आमच्या दहा शिव नाही धाराशिवमध्ये नाही एवढं काही दारण्याबद्दल काय त्या काय नाही बघा आम्हाला तर मामा निवडणूक झाल्या आहे का आता काही लोकाच्या मनात भावना होत्या त्याच्यावर काही मुद्दे समोर आले का आले आले ओम दादा आला पाहिजे अहो निवडून कोणी बिहत हो पण विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका झाली का असं काय ते आपलं भाजप नाही कोणाचं काय मोदी कारण लोक नार कोणी काढून कुठून आले दादा कुठून आले काय नाव तुमचं मला सांगा लोकसभेची निवडणूक पार पडली आता बघ लोकांच्या मनात जे मुद्दे होते ज्या भावना होत्या त्या निवडणुकीचे उमेदवार उभे होते त्यांच्याकडून समोर आले का नाही ना नाही ना काय यायला पाहिजे त्या गावचा विकास गावासाठी निधी चालू खासदारांनी उपायच निधी द्यायला नाही गावासाठी काना पडलं सर अर्चना पडलं काम आहे ना गरीबाला दवाखाना फ्री आहे त्यांचा त्यांची कार्यकर्ते नदीला पळते तसं खासदार पाच वर्षात एक रुपया डुकीला निधी नाही ना तुमच्या मनातले मुद्दे आले का मग समोर नाही आले ना निवडणुकीमध्ये नाही आले ना यायला पाहिजे होते का मग काय यायला पाहिजे होता मुद्दा कामधान्य बर काय नाव आहे सुपारी खावा काय नाही आपल्याला बोला सुपारी खाल्ली नका तुम्ही खाल्ली का बरं ना काय नाही आलं मुद्दा मुद्दा निवडणुकीचा निवडणुकीमध्ये आला का समोर लोकसभेची निवडणूक सुरू झाली मतदान झालं आणि त्याच्यामध्ये लोकांच्या मनात जे मुद्दे होते ते समोर आले का नाही आले हो आले का समोर लोकांचे जे काय मनात होते ते मुद्दे आले का लोकांचे मुद्दे विकास झाले नाही म्हणून येत होते ना निधी कुठे दिले नाही म्हणून येत होते खासदारचे निधी कुठं आले असं दिसत नाही दिसत नाही बघा डोकी गावामध्ये आहे मी आता आणि आहे काय इथलेच आहे राजस्थान राजस्थानच्या या डोकी गावामध्ये नेमकं नागरिकाच्या मनात काय भाव मुद्दे होते आणि कोणत्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती उमेदवाराकडून ते मुद्दे समोर आले का हे विषय खूप महत्वाचा होता हा विषय मी सतत वेगवेगळ्या गावात दोन दररोज वेगळा विषय दाखवणार आहे आता डोकी गावात आहे मी आणि याच गावामध्ये सुरुवातीला सुद्धा मी ग्राउंडचा रिपोर्ट केला होता आणि त्याच गावातून मी आज पण ही सुरुवात करतोय की लोकसभेची निवडणूक पार पडली आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नागरिकाच्या मनातले मुद्दे आले का नागरिकांना काय वाटते त्यांच्या भावना समोर पोहोचल्या का किंवा एखाद्या उमेदवाराकडून ते त्यांचा मुद्दा समोर आला का ज्या मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती त्या मुद्द्यावर झाली का हेच मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे आणि तिथे काही महिला पण येतं काय मावशी काय चाललंय काय नाव आहे तुमचं बर आता लोकसभेची निवडणूक पार पडली माहित आहे मला सांगा ज्या मुद्द्यावर निवडणूक मुद्दे समोर यायला पाहिजे होते किंवा ज्या विषयावर निवडणूक व्हायला पाहिजे झाली कधी झाली काय मुद्दा यायला पाहिजे होता काय आम्ही रस्त्यावर बसताव ही काय बसता जागा नाही आम्हाला रोज येऊन इथे बसतासाठी लेकर जगवायचे खाताव काय नाही आम्हाला ह्याच्यावर कोण बोललं का एका दोन वेगळे तुम्हाला जागा देतो बाजारपेठ बांधतो असं काय झालं का नाही त्याच मध्ये निवडणूक व्हायला पाहिजे होती का हो झाली का तशी नाही झाली तेच विचारतो मी तुम्हाला तुम्ही तर म्हणलं झाली म्हणून आधी झाली ती कशी झाली काय माहिती आपल्याला ते तुमच्या तुमच्यासाठी जे लागणार का म्हणजे कट्टे आहेत किंवा बाजारपेठ आहे तशी कोणी म्हणलं काय का दोन नाही म्हणलंय बघा सर्वसामान्य लोकांच्या मनातला काय प्रतिक्रिया लोकसभेची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये लोकांना काय वाटतंय आणि लोकांना जे काय मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे होती ते झाली का थेट आपण वेगवेगळ्या गाव जाणार आहेत थांबू येतो आज आपण डोके गावामध्ये नेमकं नागरिकांना काय वाटतंय आणि लोकसभेची निवडणूक पार पडली या निवडणुकीमध्ये उमेदवाराकडून नागरिकाच्या मनातले मुद्दे आले का याच विषयावर मी तुम्हाला वेगवेगळ्या गावात जाऊन ग्राउंड चे रिपोर्ट दाखवणार आहे बातमी आर पार दाखवणार फक्त टुडे समाचार कॅमेरामॅन सोबत नेहमत मलानी डोकी उस्मानाबाद धाराशिव